नमस्ते, मी चंद्रकांत नवीन एका व्हिडिओमध्ये आपलं स्वागत करतो. आता आपण जेऊर रेल्वे स्टेशनवरती उभे आहोत. आपण सोलापूरला निघालो आहे. पुणे सोलापूर इंटरसिटी या रेल्वेने आपण सोलापूरला जाणार आहे. गाडी नंबर आहे एकशे एकवीस एकोणसत्तर. साडे अकरा वाजता गाडी आहे. आपल्याला दीड वाजता ते सोलापूरमध्ये स पोहोचवणार आहे. जेऊर ते सोलापूर एकशे चौदा किलोमीटर एवढं अंतर असून जनरल तिकीट हे सत्तर रुपये इतकं आहे. जेऊर हे मध्य रेल्वेचं सोलापूर डिव्हिजनमधील महत्त्वाचं स्थानक असून करमाळा व परांडा या तालुक्यांना जोडण्याचं महत्त्वाचं काम करतं. इथून आष्टी कडा ते साईबाबा शिर्डी हा प्रमुख रेल्वे मार्ग इथून जाणार आहे. सर्व प्रमुख गाड्या या रेल्वे स्टेशनवर थांबतात. आपली पण इंटरसिटी आलेली आहे, तर आपण आता या गाडीमध्ये जाऊया. सोलापूर पुणे या रेल्वे मार्गावरती विद्युतीकरण झालेलं आहे. त्याचबरोबर दुहेरी मार्ग झालेला आहे. पूर्वी एकच मार्ग होता, त्यामुळे क्रॉसिंगला बराच वेळ थांबलं जायचं, त्यामुळे बराच वेळ जायचा. आपल्याला समोर अजून एक तिसरी रेल्वे लाईन दिसत आहे. ती पंढरपूर मिरज कोल्हापूर हा रेल्वे मार्ग आहे. आता आपण कुर्डवाडीमध्ये आलेलो आहोत. इथे आपल्याला जुन्या काही इमारती दिसत आहेत आणि इथूनच एक पूल होता, तो आता पाडला. इथून पहिले कुर्डवाडी पंढरपूर ही छोटी रेल्वे गाडी जात होती. या गाड्याच्या समोर एक पूल होता. आता आपण कुर्डवाडी रेल्वे स्टेशनमध्ये प्रवेश करतोय. कुर्डवाडी हे करमाळा माढा विधानसभा मतदारसंघामध्येच येतं, जे दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघ आहे. कुर्डवाडी हे एक माढा तालुक्यामधील प्रमुख असं गाव आहे, शहर आहे. इथून लातूरला रेल्वे मार्ग जातो, त्याचबरोबर कोल्हापूरचा आहे. इथे रेल्वेचे डबे बनवण्याचा कारखाना पण या ठिकाणी आहे. आपल्या समोर सिद्धेश्वर उद्यान एक्सप्रेस थांबलेली आहे. गाडी नंबर आहे अकरा तीनशे दोन. ही बारा वाजता इथून निघते, पुण्याला चार वाजता पोहोचते. या स्टेशनवरून साखर, शेती उत्पादने व अनेक काही शेतीमाल बाहेर पाठवला जातात. तर खते, सिमेंट या रेल्वे स्टेशनवरती उतरवले जातात.
आपली गाडी पण आता kurduwadi railway स्टेशनवरून निघालेली आहे. kurduwadi जंक्शन आहे. कुर्डवाडीचं हे रेल्वेचं जुनी इमारत दिसत आहे, वर कौलार आहे. आपली गाडी पण आता निघते साठ किलोमीटर प्रति तास या एवढ्या वेगाने धावते आपली गाडी. जेऊर ते सोलापूर हे एकशे चौदा किलोमीटर अंतर आहे. त्याच्यामध्ये साधारण पंधरा रेल्वे स्टेशन आहेत छोटी. तिथे गाडी थांबत नाही, फक्त kurduwadi हा एकच स्टॉप घेणार आहे. डायरेक्ट पुढचा असणार आहे तो solapur. माझ्या माहितीप्रमाणे कलबुर्गी ते दौंड आणि solapur ते पुणे अशा हडपसर अशा दोन डेमो या मार्गावरती धावतात दोन वेळेला, रात्री आणि दिवसाच्या. त्या छोट्या रेल्वे स्टेशनला थांबतात. आता आपली गाडी madha railway station पार करून जात आहे. इथे गाडी थांबत नाही, छोटं स्टेशन आहे. इथून madha थोडंसं लांब आहे, जे शहर मुख्य आहे ते. हे तालुक्याचं ठिकाण आहे madha आणि लोकसभा मतदारसंघ आहे, त्याचबरोबर विधानसभा मतदारसंघ पण आहे. लोकसभा क्रमांक त्रेचाळीस तर विधानसभा दोनशे पंचेचाळीस. आपली गाडी वाकाव रेल्वे स्टेशन क्रॉस करत आहे. solapur जिल्ह्याच्या या भागामध्ये माळढोक हा पक्षी, दुर्मिळ पक्षी आढळतो. solapur जिल्हा हा पूर्वी ज्वारीचं कोठार म्हणून ओळखला जायचा. आता पिकं बदललेली आहेत. इकडे द्राक्ष असेल, डाळिंब, सोयाबीन, गहू असे विविध पिकं घेतले जातात. गाडी अनगर रेल्वे स्टेशनला आलेली आहे. अनगर स्टेशनवरून निघते हळूहळू. रेल्वेने मलिकपेठ हे रेल्वे क स्थानक पार केलेलं आहे. आपली गाडी साठ किलोमीटर प्रति तास इतक्या वेगाने धावत आहे. या ठिकाणी रेल्वेचं काम चालू आहे. इथे गाड्या थांबलेल्या आहेत रेल्वेच्या. त्या नाला आहे इथे.
आता आपली गाडी mohol railway स्थानक क्रॉस करत आहे. mohol हे तालुक्याचं ठिकाण असून हे सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये येतं. सोलापूर लोकसभा मतदार क्रमांक बेचाळीस आणि mohol विधानसभा दोनशे सत्तेचाळीस. madha railway स्टेशनपासून जसं गाव थोडंसं दूर आहे, तसंच mohol railway स्टेशनपासून सुद्धा गाव थोडंसं दूर आहे. दोन्ही तालुक्याचे ठिकाण आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये तापमान थोडंसं जास्तच राहतं. आता पण थोडंसं ऊन जाणवतं इकडे. सोलापूर जिल्हा हा पश्चिम महाराष्ट्रामध्ये येतो. म्हणून जे जातोय ते सेंट्रल रेल्वे लाईन. इथून सोलापूर, हैदराबाद, दादर इकडे मुंबई, त्याचबरोबर या मार्गावरून अजून लातूर इकडे जाता येतं, तिरुपती इकडे जाता येतं. या ठिकाणी रेल्वेचे स्लीपर्स वॅगन्स बनवण्यात येत आहेत. वरचा जो पूल आहे तो सोलापूर पुणे या हायवेला जाऊन मिळतो. आपली गाडी आता मुंडेवाडी रेल्वे स्टेशन सोडून पुढे जात आहे सोलापूरच्या दिशेने. आता थोड्याच अंतरावरती सोलापूर आलेलं आहे. खालून सीना नदी गेलेली आहे. सेंट्रल रेल्वेचा आपण पाकणी रेल्वे स्टेशन क्रॉस करत आहे. ड्रायव्हरला पण आता मला वाटतं घाई झालेली आहे, खूप स्पीडमध्ये गाडी चाललेली आहे. काहीच वेळामध्ये आता आपण सोलापूरला उतरतोय. पलीकडे हिरवगार असं शेत पिकलेलं दिसत आहे. हा पूल रस्ता जो मला वाटतं हा सोलापूर पुणे सोलापूर हायवे आणि रत्नागिरी हायवे याला जोडत असावा. हे बाळे रेल्वे स्टेशन आपण पार करतोय. बाळे हे इथून बरंच लांब आहे. बाळेला जायचं म्हणलं तर सोलापूरवरूनच जावं लागतं. तिथून सोलापूर एस टी स्टँडवरून रिक्षा असतात.
बाळे आणि सोलापूरच्या मध्ये हे पुलासारखं असं काहीतरी आहे. पाईपलाईन आहे ते माहीत नाही. जर कोणाला माहीत असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि अशा प्रकारे दोन तासाच्या प्रवासानंतर आपली गाडी सोलापूर रेल्वे स्टेशनमध्ये प्रवेश करत आहे. आता आपण सोलापूर रेल्वे स्टेशनवर उतरलेलो आहे. हे स्टेशन सोलापूर डिव्हिजनचं हेडक्वार्टर आहे. सेंट्रल रेल्वे झोनमध्ये येतं हे solapur railway station. आता आपण या गाडीने आलो, ती गाडी बाजूला लागलेली आहे इकडे. इथून दोन वाजता पुण्याच्या दिशेने जाते. एकशे एकवीस सत्तर हा क्रमांक घेऊन परत सोलापूरकडे धावते. आता आपण इथून बाहेर जाऊया. सोलापूर रेल्वे स्टेशनचं वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे इथून कर्नाटक आणि आंध्र, तेलंगणा हे जवळ असल्यामुळे इथे नेहमीच गर्दी असते. त्यामुळे इथे बरेच फुकटे प्रवासी पण असतात आणि फुकट्या प्रवाशांकडून दंड गोळा करण्यात जास्त उत्पन्न महसूल गोळा करण्यात हे स्थानकाचा क्रमांक लागतो. या सोलापूरमध्ये बहुभाषिक लोक राहतात. इथे रेल्वेचं तिकीट घर आहे, इथे तिकीट काढतात. बरंच मोठं आहे इकडे. इकडे मराठी, कन्नड, तेलुगू अशा भाषा बोलल्या जातात. स्टेशनच्या बाहेर आलोय आता आपण. एअरपोर्टला आलोय असं फील होतंय. खूप छान असं बनवलंय त्यांनी डिझाईन. सोलापूरचं एअरपोर्ट पण बनवून तयार आहे, फक्त अजून तिथून विमानं उड्डाण करायची बाकी आहे. हा इकडे दिसतोय, तिकडून एक एक्झिट म्हणजे बाहेर यायला आतमध्ये जायला रस्ता आहे. इथं जुनं रेल्वे इंजिन ठेवलेलं होतं, पण ते आता बरंच लांब नेऊन ठेवलंय. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.